प्रामुख्याने समोर येतो आणि तसं विधान देखील अजूनही वाहतूक कोंडी या ठिकाणी दिसते काय आढावा घेतला दर आठवड्याला आम्ही हिंजवडी पासून कात्र चौक याचा दर आठवड्याला आम्ही एक आढावा घेतो झालेली कामं किंवा उशिरा किंवा प्रलंबित झालेली कामं त्याच्यानंतर ज्या पद्धतीने अनेक ठिकाणी नियोजन नसताना खोदलेले रस्ते त्याच्यानंतर काही कामात उशिरा झालेलं काम सर्व्हिस रोड झालेले नाहीत याचा दर आठवड्याला आम्ही आढावा घेतो त्याचा त्या प्रक्रियेमध्ये मागच्या आठवड्यात हिंजवडी म्हणजे शिवाजी चौक तो भाग पासून चांदणी चौकापर्यंत <laughs> चौ। काही भाग होते तिथे प्रॉब्लेम होता आज सूस रोडला प्रचंड ट्रॅफिक जॅम आहे ते सूस रोडला हिंजवडीला जाणारा ट्रॅफिक yeah. इथे असलेल्या शाळांच्या बसेसचा ट्रॅफिक तिथे जॅम झालाय धायरीला आता आज जॅम बघताय आणि yeah. इथे तुम्ही बघताय त्याच्यामुळे आणि हे जातं पूर्णपणे कात्रज चौकापर्यंत कात्रज चौकाचंही काम जरा डिले झालंय त्यामुळे कॉर्पोरेशनकडे नॅशनल हायवेकडे दर आठवड्याला आम्ही हिंजवडीचा इंडिपेंडेंट प्लस या सगळा रस्ता याचा रेग्युलर फॉलोअप घेतो त्याचा एक भाग आहे आजचा दौरा काय आज दौरा करताना दिसत आहे मुख्यमंत्री फक्त ट्रॅफिक आणि रस्ते हे बघायला काल हिंजवडी आत्ता फिरून काढलं त्यांनी उशिरा का होईना महाराष्ट्र सरकार हिंजवडीमध्ये लक्ष घालतंय याबद्दल मी त्यांचे आभार मानते गेले वर्षभर असेल इलेक्शन झाल्या आधीच आम्ही फॉलोअप करत होतो हेच सरकार होतं त्याच्यानंतर इलेक्शन मुळे ते म्हणले उशीर झाला पण त्याच्यानंतरही सातत्याने हिंजवडी हे राजीव गांधी इन्फोटेक पार्क हे भारतातलं सगळ्यात मोठं इन्फोटेक पार्क आहे तिथे लाखो लोक काम करतात आणि करोडो रुपयांचा तिथे व्यवसाय होतो पण इन्फ्रास्ट्रक्चर सरकारच्या नाकारतेपणामुळे हे तुम्ही बघताय की तिथे आम्ही सातत्याने मागणी करतोय की तिथले इलिगल जे लोक ट्रॅफिक करतात ब्लॉक होतो त्यांच्यामुळे ते मोकळं करा मोकळं करा आणि सातत्याने कंप्लेंट करत आलो आता काल तुमच्या चॅनलवर आम्ही पाहिलं की उपमुख्यमंत्री आणि पुण्याचे पालकमंत्री यांनी त्याचा रिव्ह्यू घेतला आता बघूया पंधरा दिवसाचा कालावधी देऊया त्यांना आमची अपेक्षा आहे की काहीतरी त्याच्यातून ते निघेल उशीरा का होईना पण हिंजवडी आणि राजीव गांधी एअरपोर्ट एक फार सुस भाग असेल किंवा पुणेकरांना थोडासा का होईना दिलासा मिळेल अशी अपेक्षा आहे केल्या सुसंस्कृत महाराष्ट्रात हल्ला झालेला आहे काल ज्या कोर्ट मध्ये हल्ला झालाय जे हल्ले कोर होते त्यांच्यावर याआधी गुन्हे दाखल आहे जिवंत दाखल आहे भाजपचे पदाधिकारी आदरणीय पवार साहेब आणि मी आम्ही दोघंही स्वतः काल प्रवीण दादांशी बोललो की घटना आम्ही टी व्हीवरच पाहिली धक्कादायक आणि महाराष्ट्राला लादवणारी कुठल्याही पक्षाने ती, ती केली पक्षा असेल तरी असं कुठलंही कृती मी चुकीचेच आहे त्याचा मी जाहीर निषेध करते मी सातत्याने त्यांच्याशी बोलते आहे कालही बोलले तिथले एस जे आहेत कुलकर्णी त्यांनाही काल संध्याकाळी ही बातमी आल्यानंतर फोन घेऊन केला त्याच्याकडून माहिती घेतली मी स्वतः आणि आपण आता अपेक्षा करूया की त्यांना न्याय मिळेल अशा कुठल्याही कृतीचं मी निषेध करते आणि असं करून त्याची गुन्हेगारी पार्श्वभूमी आहे त्याच्यावर अजूनही ॲक्शन होत नाही हे धक्कादायक आहे आणि सुसंस्कृत महाराष्ट्राला लाजवणार बावनकुळेसोबत तू भाजपचा कार्यकर्ता आहे पदावर देखील आहे पण अविंदाकड्यांनी आरोप केला की मला संपवण्याचा कट होता त्याच्याकडे पिस्टल होती असं देखील रोहित पवार म्हणाले स्थानिकांनी रोहित पवारांना सांगितले की त्याच्या कमरेला पिस्टल देखील होती नाही मला असं वाटतं रोहित चा कालपासून फॉलोअप चाललाच आहे पण त्याबरोबर सगळ्यात महत्वाची गोष्ट की रोहित आणि माझ्यावर विश्वास ठेवू नका पोलीसवर ठेवा तिथला पोलीस यंत्रणाच कबूल करते की बंदूक होती का त होती म्हणजे मी आणि रोहित विरोधक आहोत म्हणून आम्ही कुठलाही आरोप करत नाही आम्ही वास्तव सांगतोय की त्यांच्याकडे पिस्तूल होती का होती असं पोलीस यंत्रणा म्हणते मागेही त्यांच्यावर गुन्हे दाखल आहेत एअरपोर्टला त्यांच्याकडे पिस्तूल का सा सापडली होती असा त्यांचा रेकॉर्ड आहे असं पोलीस यंत्रणेने आम्हाला सांगितलेलं आहे त्याच्यामुळे एक गुन्हेगार मोकाट असं बोलतोय हे धक्कादायक आहे त्याला अटक झाली हे काय एवढं त्यांनी संपत नाही दिसे अशा लोकांवर स्ट्रॉंग ऍक्शन घेतली पाहिजे आणि असे जे, जे लोक आज सत्ता असं त्यांना वाटतं की सत्ता आमच्या मागे म्हणून ते काही करू शकतात बेटरला मार शिवीगाळकर हे जे नवीन महाराष्ट्रकल संस्कृती सत्तेतल्या लोकांची दिसते ना की महाराष्ट्राला न शोभणारी मी त्याचा जाहीर निषेध करते आणि जर महाराष्ट्र सरकारने याच्यावर काही ऍक्शन घेतली नाही तर मी स्वतः पुढच्या अर्थात पार्लमेंट सुरू होणार आहे हे सगळे महाराष्ट्राचे इश्यूज महाराष्ट्रात न्याय मिळत नाही म्हणून दिल्ली दरबारी मला हे मांडावे लागतील जर महाराष्ट्र सरकारने न्याय दिला नाही तर संरक्षण दिलं पाहिजे आता तर दिलं पाहिजे पण हे दुर्दैव आहे की एखाद्या कार्यकर्त्याला जो शिवप्रेमी आहे त्याला ह्या छत्रपतींच्या शाहू फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्रात आज सिक्युरिटीची मागणी करायचं प्रश्न वाटतो ते महाराष्ट्राच्या सरकार आता अशा हात वर करत राज्याचे मंत्री आहेत फडणवीसांच्या जवळचे म्हटले जातात पण गृहमंत्र्यांच्या मित्र म्हणजे त्यांच्यासोबत देखील तो फिरलाय पुण्याच्या दौऱ्यावर मला असं वाटतं या प्रश्नाचं उत्तर तुमची जी विधान भवन मध्ये टीम आहे ना त्यांना आदरणीय माननीय मुख्यमंत्र्यांना विचारायला सांगा कारण का त्यांच्याकडे होम मिनिस्ट्री आहे त्यांना रिपोर्ट असेल आणि तो कुठल्या पक्षात आहे ते भारतीय जनता पक्षाचे दहा कोटी काहीतरी मेंबर्स आहेत त्या डेटा बेस मधून कळेल ते आहेत का नाही जयंत पाटलांच्या राजीनाम्याबाबत संभ्रम होता दोन की त्यांनी राजीनामा दिलाय नवीन प्रदेशात नेमकं शेती शिंदे होणार आहेत तर नेमकं काय आहे कारण की पक्षामध्येच वेगवेगळ्या पद्धतीची विधानासमोर आलेली पाहायला मिळाली रोहित पवारांनी म्हटलं की पवार साहेब याबाबतचा निर्णय घेतो पण जितेंद्र रावडांनी ट्विट केलं की असा कोणताही निर्णय झालेला नाही उद्या तुमच्या पक्ष दिलेला आहे राजीनामा मी तुमच्या चॅनल वर पाहिला <सलणा> मी बघितलेला नाही मी ऐकलेला <laughs> नाही मी वाचलेला नाही त्याच्यामुळे तुमच्या चॅनलचा जो सोर्स आहे सूत्र त्या सूत्राला पुढच्या वेळी विचार करून बातमी लावा कारण का सूत्र काय तुमचं डिपेंडेबल नाही त्याच्यामुळे आणि तुमच्या क्रेडिबिलिटीचा प्रश्न आहे कारण मी तरी कुठलाही राजीनामा ऐकला नाही वाचला नाही चर्चाही नाही आणि पक्षाची नीती जी आहे त्याच्यात तुम्हाला कळेलच पण जयंत पाटलांशी बोलणं झालं असेल ना तुमची आम्ही जयंत पाटलांची रोज बोलतो याबाबत काय बोलणार जे घटना आमच्या सगळ्यांची आयुष्यात झाली नाही त्याच्याबद्दल काय बोलणार ना स्वागत केलं होतं की साहेबांनी जर ही जिम्मेदारी दिली हो एका राजकीय पक्ष किंवा संघटनेमध्ये जी जबाबदारी पडेल तिथे प्रत्येक कार्यकर्ता काम करायला तयारच असतो आणि त्यातून आदरणीय जयंत पाटील असतील जितेंद्र आव्हाड असतील जेव्हा शशिकांत शिंदेजी असतील हे सगळे संघर्षवाले पूर्ण ताकदीने किती ही आव्हानं आली ना तर काही लोक असे असतात जे संघर्ष करायला तयार असतात त्याच्यामुळे त्यांनी संघर्ष काल केला आजही करूया राजीनाम्याची चर्चा ही विरोधकांकडून मी तुम्हाला सांगू ज्या गोष्टीत वास्तव नाही त्याच्यात कशाला वेळ घालवायचा आपण प्रवीण दादा आहेत आपल्याला ट्रॅफिक आहे एवढे मोठे महागाई आज सगळे काहीतरी हॉटेलचं मला पत्र आलंय काय बंद आहेत का आज काहीतरी काहीतरी असं काहीतरी पत्र आलंय काय काय चाललंय कालचा अनेक अशा बातम्या चालल्या आहेत या सरकारबद्दल मंत्री मारतायत शिया घालतायत कोणाच्या घरात पैसे करतायत मला त्या पैशाची काळजी एवढी हो आहे की निर्मलाजी आणि माननीय प्रधानमंत्र्यांना खूप वाईट वाटलं असेल याचं कारण असं की सातत्याने निर्मलाजी आम्हाला सांगतात कॅशपासून दूर राहा सगळं डिजिटल करा आणि जी नोटबंदी झाली या नोटबंदीचं काय झालं त्याच्यामुळे मला वाईट एवढ्या गोष्टीचंच वाटतंय की आमच्या निर्मलाताईंनी खूप विश्वासाच्या नात्याने ब्लॅक मनी या देशातून हद्द पार करण्यासाठी नोटबंदी आणली आणि त्या नोटबंदीचं मग पुढे काय झालं याची इन्क्वायरी झाली पाहिजे ना मी तर जेव्हा जाईन दिली मी निर्मलाजींना विचारणार आहे हा प्रश्न की एकीकडे तुम्ही म्हणता की सगळं डिजिटल आलंय मग ह्या सगळ्या महाराष्ट्राच्या चॅनल्सनी एका मंत्र्यांच्या घरी एक अशी बॅग कुठे लोकेशन मला कळलं नाही बाई तुमच्या चॅनलने सांगितलं नाही तर तिथे असे कॅश बॅग भरून आता ती किती रुपयाची नोट होती ह्याचा संबंध नाही पण नोटबंदी म्हणजे पैशाचा ट्रान्झॅक्शन इन कॅश कमी करण्याचं जिथे प्रक्रिया केंद्र सरकार करत आहे तिथे मध्ये कॅश जर सापडली असेल ते हे देशाच्या साठी अतिशय चिंताजनक आहे त्याच्यामुळे हे जे पैसे महाराष्ट्रात सापडत आहेत कॅश हा विषय मी केंद्र सरकारमध्ये फायनान्स मिनिस्ट्रीच्या रोहित पवार तुमच्या पैसे होते तुमच्या चॅनल त्याच्यामुळे तुमच्या चॅनल सगळ्यांचा मी तो व्हिडिओ रेफरन्स घेऊन ट्विटरवरती रोहित पवार पण दिसतात त्यांच्या मध्ये त्यांचं देखील नाव आलेले काय वाटतं याच्याबद्दल पॉलिटिकल टार्गेट इज ऑब्विस तुम्हाला आठवत जर असेल काल तुम्ही होता का नाही रोहितच्या प्रेसला मला माहिती नाही पण पहिली जी लिस्ट आली मला वाटतं साठ का सत्तर लोकांची त्याच्यात रोहितचं नाव नव्हतं आणि त्या साठ सत्तर लोकांची लिस्ट तुम्हाला रोहितने दिलेलीच आहे परवा ते सगळे आज कुठल्या ना कुठल्या पद्धतीने भारतीय जनता पक्षाशी जोडलेले म्हणजे जे ओरिजिनल ज्यांच्यावर आरोप झाले ते गायब आणि ज्यांच्यावर झालाच नाही त्यांना सीबीआय ईडी का काय करते प्रश्न आहे याच्यामुळे रोहितला ज्या पद्धतीने टार्गेट केलं जात आहे तो विरोधी पक्षाचे म्हणून तो टार्गेट एक तर तुम्ही रोज त्याला चॅनलवर सकाळी दाखवता तो रोज या सरकारची पोलखोल करत असतो रोज नको रोज एक घरी भ्रष्टाचार तो रोज सकाळी दहा वाजता सरकारचा काढतो आता तो ऐकत नाही असं सरकारला वाटतं म्हणून ईडीची नोटीस पाठवली अशी असा एक समज समाजात माध्यमातून डबक्या आवाजात माझ्या कानावर येतो नागपूरमध्ये भाजपाच्या मुला ना, माजी नगरसेवक आहे भाजपचे मुलगा आहेत मी तुम्हाला खरं सांगू का ड्रग्ज च्या बाबतीत हे सरकार अजिबात सिरियस नाही हे सातत्याने आपल्याला कॅश असेल ड्रग्ज असेल भ्रष्टाचार असेल हे सातत्याने राज्यातली स्वतः अनेक वेळा माननीय मुख्यमंत्र्यांना विनंती केलेली आहे पत्रही लिहिलेलं आहे की ड्रग्जच्या बाबतीत तुम्ही जर एक स्टँड घेणार असाल तर सगळे आम्ही राजकीय मतभेद टाकून महाराष्ट्र ड्रग मुक्त करण्यासाठी जे काय करायला लागेल आम्ही ताकदीने तुमच्याबरोबर माणुसकीच्या नात्याने उभं राहू पण तसं होताना दिसत नाही दुर्दैव आहे की सत्ता आणि जो सत्तेचा गैरवापर सत्ता ही कशासाठी असते लोकांच्या आयुष्यात एक चांगला बदल घडवण्यासाठी पण या एक सहा महिने वर्ष जेव्हापासून हे सरकार आलंय सातत्याने सरकार हे सर्वसामान्य मायबाप जनतेच्या विरोधात आहे आणि फक्त त्यांच्या काय शंभर दीडशे ते लोक निवडून आले फक्त त्यांच्या बाजूनेच निर्णय असतात तुम्ही कुठलाही निर्णय काढून टाकता तुमच्या मतदारसंघातले संजय जगताप आहे ते आज भाजपमध्ये प्रवेश करणार आहेत आज जनता मेळावा आहे कार्यकर्त्यांचा मेळावा आहे एकमेव असलेले माजी आमदार जे तुमच्यासोबत होते ते सुद्धा आता भाजपमध्ये जात आहेत साई विधानसभा मतदारसंघामधले जे तुमचे सरकारी होते ते आता भाजपमध्ये गेले तुमचं म्हणणं अगदी बरोबर बर माझ्या लोकसभा मतदारसंघात आज भारतीय जनता पक्षात शंभर टक्के काँग्रेसवाले जे शंभर टक्के काँग्रेस ही म्हणजे ती बीजेपी इंटू ब्रॅकेट काँग्रेस आहे सगळे काँग्रेस मधले जे अनेक वर्ष काँग्रेस मध्ये उत्तम ले ले, काम केलेली लोक आहेत संजय जगताप असतील किंवा संग्राम तोपटे असतील राहुल फुल असतील प्रवीण असतील हे सगळे त्यांच्याबरोबर माझे पाच दशकाचे कौटुंबिक संबंध कालही होते आजही आहे त्यांचे सगळ्यांची माझं तर नातं अतिशय प्रेमाचं आहे कारण का आमचे कौटुंबिक संबंध राहिले पण हे सगळे कधी ना कधी काँग्रेसमध्ये होते आज ते सगळे भारतीय जनता पक्षात आहेत गमतीचा भाग एक आहे की एवढं तुम्ही मानलं पाहिजे आणि हे भारतीय जनता पक्षाला मी विनम्रपणे म्हणते की टॅलेंट हे काँग्रेसमध्ये ते हे भारतीय जनता पक्षाने मान्य केलं पाहिजे कारण का त्या सगळ्या काँग्रेसमधला टॅलेंट आज भारतीय जनता पक्षाने मी जे चारी नावं घेतली ती चारी त्यांचे विधानसभेचे कॅन्डिडेट असणार तुम्हाला नुकसान होणार नाही मग आता नुकसान मी काय नुकसान नाही मी धंदा नाही करत व्यवसाय नाही करत मी राजकारण करते मी एका विचारधारे बरोबर काम करते प्रत्येकाला एका सशक्त लोकशाहीमध्ये निर्णय घ्यायचा अधिकार आहे आता काँग्रेस मधलेच लोक घेऊन भारतीय जनता पक्ष आज वाढतीये त्याच्यामुळे मूळ विचार हा काँग्रेसचाच आहे तो भारतीय जनता पक्षाचा नाही आणि दुर्दैव आहे खरं भारतीय जनता पक्षाकडे खूप टॅलेंट आहे पण भारतीय जनता पक्ष स्वतःचा टॅलेंट डावलून काँग्रेसचं टॅलेंट म्हणजे मला आठवतं भारतीय जनता पक्षाचा नारा काय होता काँग्रेस मुक्त भारत हम करेंगे पण काँग्रेस मुक्त भारत होतच नाहीये सगळे काँग्रेसमधले लोक भारतीय जनता पक्षात आज जात आहेत आणि तेच नेतृत्व करतायत मग होतं तेच बरं होतं ना ओरिजिनल तरी होतं कशाची मागणी होते चिन्ह पोहोचवणार मी तुम्हाला सांगू का गेले तीन वर्ष शिवसेना आणि मी आम्ही सुप्रीम कोर्टात आठवड्याला पंधरा दिवसाला जायला आम्हाला सवय झाली आता कोर्ट कचरी या सगळं करायची त्याच्यामुळे पांडुरंगाची इच्छा असं म्हणायचं आणि पुढे जायचं आहे त्याच्यावर आम्ही काम करत राहू लढाई आमची एकीकडे चालू राहील आणि दुसरीकडे आम्ही आमचं काम जे लोकांची सेवा आहे ज्याच्यासाठी आम्ही मतं मागितली ते काम आम्ही सातत्याने करत राहणार आणि अन्यायाच्या विरोधात लढत राहणार प्रश्न आहे आजचा दौरा तुमचा या भागात कोंडी आणि शाळा तर आपण शाळेचा विचार केला तर कुठली महापालिकेची शाळा ही आज तर मग अशा मुलांना लवणी जागीला प्रवेश मिळाला काय की एखादी शेंट्र लवली जागीसाठी एक शाळा आणि दुसरी गोष्ट मतदारसंघातला घरपासलं जर विचार केला तर सगळीकडे वाहतूक कोंडी आहे आणि ती साधारण लोक दहा झाल्यापासून सलग आहे पण यावर उपाय म्हणून तुम्ही आतापर्यंत काय केलं भविष्य सगळे जे ब्रिचिस आहेत ते जर वेळेवर झाले असते निर्णय वेळेवर झाले असतील तर एवढी वाहतूक कोणी झालीच नाही आणि ज्या पद्धतीने आता या सगळ्याची पॉप्युलेशन वाढते म्हणजे ज्या पद्धतीने नवीन बिल्डिंग येत आहेत जिथे तुम्हाला आठवत असेल त्या काळामध्ये इथे शेती होती ती शेती गायब झाली आहे तिथे सगळीकडे बिल्डिंग म्हणजे जे इन्फ्रास्ट्रक्चर दहा लोकांसाठी होतं तिथे आज शंभर लोक राहायला आले त्याच्यामुळे ज्या पद्धतीने एफ एस आय वाढला त्या पद्धतीने सरकारांनी त्याला सपोर्टिंग इन्फ्रास्ट्रक्चर मग पाणी असेल कचरा असेल रस्ता असेल सगळेच प्रश्न आहेत ना हेच तर आम्ही अर्बनायझेशन सातत्यानी बोलतोय आमचा विरोध नाही नवीन घरं करायला अफोर्डेबल हाऊसिंग झालंच पाहिजे पण त्याच्याबरोबर अर्बनायझेशनला सपोर्टिव्ह इन्फ्रास्ट्रक्चर त्या त्या कॉर्पोरेशन केलं पाहिजे आणि मागण्या आहेत शासनाचं लक्ष नाही अर्थातच कम्प्लीट फेलियर ऑफ द गव्हर्नमेंट सरकारचा अपय आहे एकीकडे शहाऐंशी हजार कोटी रुपयाचा रस्ता करायचा फायनान्स विरोध करता त्या रस्त्याला तरी द्यायचा नाही शिक्षकांनी एवढं टोकाचं आंदोलन केल्यावर त्यांना वीस टक्के ठोक निधी दिला आणि कुपोषण वाढतंय सिग्नल्स काय सरकार अर्थातच का महाराष्ट्र सरकारचं अपयश नाही एक कुठलंही सरकार आमचंही असलं तरी एक मूल कुपोषित असलं एक शेतकऱ्याची आत्महत्या झाली तरी ते अपयशच आहे काल तुमच्याच एका चॅनलवर मी बघितलं लातूरचे एक शेतकरी बोक्साबोशी रडत होते कारण का त्यांना न्यायच मिळत नाही न सरसकट कर्जमाफी झाली ना आम्ही भाव मिळतोय ते एकटे निघाले काल मी त्यांना कॉन्टॅक्ट केला निघाले बच्चू भाऊचं वेगळं आंदोलनच चालू आहे हे पण बघताय त्यामुळे आज शेतकरी असेल सर्वसामान्य नागरिक असेल आज महाराष्ट्रामध्ये मला विचाराल तर महाराष्ट्राची आर्थिक परिस्थिती या देशातले जे चार पाच राज्या जी अडचणीत असतील त्याच्यात हे दुर्दैवाने जड अंत मी हे म्हणते पण महाराष्ट्राचा आर्थिक परिस्थिती अतिशय नाजूक आज आहे आणि याच्यात महाराष्ट्र सरकार लक्ष घालत नाही आहे आणि असंच जर परिस्थिती राहिली तर म्हणजे मला अगदी इच्छा नाही आहे बोलायची पण दुर्दैवाने मला हे बोलावं लागतं आहे दिवाळ पोरी येऊ एक वेगळा प्रश्न पुढं खरंच तर होळी घे सुनेकर एक होळी म्हणून प्रश्न झालं तर ह्याचं बाजूचा तुकडं सापडलं खरंच एका नागरिकाला देखील राजवलं त्याच्यानंतर एस बी एन नाही नाही नामांकित असू दे किंवा काही असू दे कुठलाही कॅफे असेल तर त्याची जे हायजीन आहे स्वच्छता ही आणि अर्थातच ठाण्यामध्ये जी सुरक्षितता घ्यायला पाहिजे ती गेलाच पाहिजे त्याच्यामुळे धक्कादायक आहे त्यांचा गुडलक कॅफे हे महाराष्ट्रात फक्त नाही बाहेरून पण लोक जेव्हा पुण्याला येतात राज्याच्या बाहेरून ते सगळे गुडलक कॅफेला जातात तुम्ही गुडलक कॅफे मध्ये हे होणं हे धक्कादायक आहे पण माझा विश्वास आहे की त्याची मॅनेजमेंट जी नोंद घ्यायची आहे ती नक्की नोंद घेऊन त्याच्यात सुधारणा आणस